Nandurbar Ganeshotsav जसा जसा जवळ येत आहे तसतसे नंदुरबार जिल्ह्यात मूर्तिकारांच्या कारखान्यात एक वेगळीच लगबग पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात पेननंतर सर्वाधिक गणेश मूर्ती निर्मिती करणारा जिल्हा म्हणून नंदुरबारची ओळख निर्माण झाली असून यंदाही येथे हजारोंच्या संख्येने गणेश मूर्ती तयार केल्या जात आहेत. जिल्ह्यातील 41 पेक्षा अधिक मूर्ती निर्मिती केंद्रांमध्ये सुमारे 1500हून अधिक कारागीर दिवसरात्र मेहनत करून विविध आकारांच्या गणेश मूर्ती साकारत आहेत. येथे तयार होणाऱ्या मूर्तींच्या उंची 8 इंचांपासून सुरू होऊन 23 फुटांपर्यंत जात असून या मूर्ती केवळ महाराष्ट्रापुरत्याच मर्यादित नसून गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यांमध्येही मोठ्या प्रमाणात पाठवल्या जात आहेत. मूर्तिकार नारायण वाघ यांनी सांगितले की गणेशोत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नसून आमच्यासारख्या कलाकारांसाठी हा रोजगाराचा मोठा स्रोत आहे. अनेक महिन्यांपासून आम्ही मूर्ती बनवण्याचे काम सुरू केले असून यंदा मागणीही मोठी आहे. गणेशोत्सवाची सुरुवात लोकमान्य टिळक यांनी समाज प्रबोधनाच्या हेतूने केली होती आणि आज तो राज्यातील सर्वात मोठा सांस्कृतिक उत्सव बनला आहे. त्यामुळे गणपती बाप्पांच्या मूर्तीही भव्य स्वरूपात तयार केल्या जात आहेत. दरम्यान मूर्ती निर्मितीत POP वापरावरून पर्यावरणीय चर्चा सुरू आहेत. काहींनी त्यावर बंदीची मागणी केली असली तरी अनेक मूर्तिकारांचे मत आहे की सुव्यवस्थित विसर्जन आणि पुनर्वापराच्या पद्धतीने POP मूर्ती पर्यावरणाला हानिकारक ठरत नाहीत आणि त्यामुळेच त्यांच्या वापरावर भर दिला जात आहे. गणेशोत्सवाला काही आठवडे शिल्लक असतानाच नंदुरबार जिल्ह्यातील मूर्तिकारांचे हात आता थांबणार नाहीत. गणपती बाप्पा मोरया या जयघोषात लवकरच या मूर्ती विविध राज्यात पोहोचून भक्तांच्या घरी विराजमान होणार आहेत. सलाउद्दीन लोहार, Nandurbar News 24.
साधारणतः आपल्याकडे गणपतीच्या उंच्या ह्या 8 इंचापासून सुरुवात होतात आणि ह्या जवळपास आता ह्या वर्षी 23 फुटाची मूर्तीपर्यंत आपण तयार केलेली आहे. आपली पहिली मूर्ती यावेळेस राजस्थान या मेवाड या शहरात गेली आणि ती चतुर्थीला 14 तारखेला तिचं आगमन सोहळा तिथं करण्यात आला. त्याचप्रमाणे आपल्याकडे जवळपास साधारणतः 4 महिन्या अगोदर मंडळांची बुकिंग ही चालू होऊन जाते. आता शेवटच्या टप्प्यात अंतिम कामं झालेली, फिनिशिंग कलरिंगची कामं झालेली आहेत. भरपूर वर्षापासून असे बरेच काही लोकांना एक गैरसमज होता की POP हे प्रदूषणाला हानिकारक आहे, परंतु आम्ही सगळे मूर्तिकार, महाराष्ट्रातील जे मूर्तिकार आहेत आणि काही राजकारणी लोकांची पण बरेच लोकांची साथ होती, त्याच्यामुळे शास्त्रज्ञांनी हे सिद्ध करून दाखवलं POP हे प्रदूषणाला हानिकारक नाही. आणि त्यामुळे त्यांचे जे अहवाल होते, काकोडकर समितीचा अहवाल वगैरे हा कोर्टात दिला गेला आणि त्याच्यानंतर कोर्टाने आम्हाला सांगितलं की बुवा POP ही प्रदूषणाला हानिकारक नाही म्हणून तुम्ही या मूर्त्या तयार करू शकतात. आणि त्याच्यासाठी माननीय आशिष शेलार साहेबांनी बरेच प्रयत्न केलेत आणि आता महाराष्ट्राचा लाडका सण गणपती बाप्पाचा राष्ट्रीय सण म्हणून घोषित करणं, त्याबद्दल त्यांचाही आम्ही आभारी मानतो. त्याच प्रकारे महाराष्ट्रात भरपूर या ठिकाणी गणपतीच्या व्यवसायामध्ये आपले रोजगार या मूर्तिकार याच्या व्यवसायातून निर्माण होत असतात. काही मंडळांमधून राजकारणी लोकही तयार होत असतात. म्हणून या गणपतीच्या उत्सवाला सगळ्यांची साथ आहे, म्हणून आमचाही उदरनिर्वाह त्याच्यावर चालू आहे. मग गुजरात जवळ आहे, MP जवळ आहे, महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश आणि गुजरात. मध्य प्रदेश आणि गुजरात जवळ असल्यामुळे आम्हाला त्या ठिकाणून जास्त मागणी असते. आणि त्याचप्रमाणे आता सोशल मीडियाचा जमाना असल्यामुळे जे गणपती आपले व्हायरल होतात त्या व्हायरलमुळे देखील आम्हाला कर्नाटक, केरळ, तामिळनाडू वगैरे बऱ्याच लांब लांबचे फोन असतात. पण आम्ही त्यांना सांगतो की एवढ्या वाहतुकीच्या दृष्टीने एवढ्या लांब नेणं शक्य नाहीये, तुम्ही लवकर या, त्याच्या हिशोबाने आपण तयार करू आणि मग ते आपण पुढे नेऊ. जवळपास म्हणजे ना त्याचा क्वालिटीवर मेंटेन असते, तिचाच आपल्याला काय काय इम्प्रूव्ह करायचं, म्हणजे फायबरची प्लेट असेल, डायमंड वर्क असेल किंवा त्याच्यात अजून नवीन काय एखादी फिगर असेल नवीन जॉईन करायचं, त्या हिशोबाने ते आपण त्यांची किंमत ठरवत असतो. साधारणतः समजा तुम्ही 10 फुटाची मूर्ती जी ही 41,000 रुपयापासून तर 1 लाख रुपयापर्यंत आपण ती तयार करू शकतो. अजून त्याच्यावरती पण गणपती बाप्पाचं काय किती गाव कुबेरचा भंडारा अपूर्ण पडला आहे त्याला, म्हणून गणपती बाप्पा हा म्हणजे तो म्हणतो ना की बुवा त्याची किंमत कोणी करू शकत नाही, असं ते आहे त्याचं. म्हणजे तो कितीचाही तयार करू शकतो आपण, फक्त समोरचं मंडळ जे आहे, त्याची अपेक्षा काय त्याच्या हिशोबाने आपण तयार करतो.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.